नमस्कार, मी सोमेश कपाटे, Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया बातम्या विस्ताराने.
राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचा स्तुत्य उपक्रम. मेंदूचे विकार असणाऱ्या मुलामुलींच्या उपचारासाठी 23 ते 25 मार्च दरम्यान मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया, हाडाची व्याधी असलेल्या बालकावर BJ Wadia children hospital Mumbai येथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये उपचार करण्यात येणार. विविध आजारावर उपचार आणि रोगनिदान शिबिर घेण्यात येणार असल्याची माहिती रामनारायण काबरा यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
22, 23, 24 मार्चला मेडिकल कॅम्प इथे होत आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हे 6 वर्ष झालेले आहेत आणि हे 7वं वर्ष सुरू झालेलं आहे. 13वा कॅम्प हा मेडिकल कॅम्प होत आहे आणि आपल्याला सांगायला काही हरकत नाही की आत्तापर्यंत 3269 पेशंटची तपासणी झालेली आहे. इथे मुंबईचे हेगडे मॅडम जे वाडिया हॉस्पिटलचे डीन आहेत, ते 30 डॉक्टरांना इथे बरोबर घेऊन येतात आणि 3 दिवसाचं कॅम्प इथे होतं. तिथे मेडिकलच्या जे काही 6 महिन्याचे औषधं लागतात पेशंटला, ते देण्याकरता सुद्धा तिथून काही मेडिकल औषधं तिथून आणतात आणि बाकीचे काही इथे आपण इथे सगळ्यांच्या सहकार्याने डोनेशननी आपण इथे जमा करतो आणि ते आपण देत असतो.
माझ्या मुलाला चालता येत नव्हतं, एक हात सुद्धा त्याचं काम करत नव्हता. आता ऑपरेशन केलं, त्याला चालता यायले आणि हाताचे पण बरेचसे झेप आले. आणि मला पेपर म्हणजे वर्तमानपत्रातूनच कळालं होतं कॅम्प चालू आहे म्हणून. मी जेवढं डॉक्टरांनी सांगितलं तेवढं तेवढं करायचा खूप प्रयत्न केला. माझ्याकडनंच थोडंफार कमी पडलं, पण डॉक्टर मला सतत फोन करून तो कुठपर्यंत आहे, कसा आहे, किंवा मॅडमनी माझ्या मोबाईलवर सतत पाठवलं कशी करायची फिजिओथेरपी, सरांना पण पाठवलं, सरांना सांगितलं आणि सरांनी पण इथून जे फिजिओथेरपिस्ट आहेत त्यांना बोलून तशी करून मला सुद्धा शिकून दिली.